नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहा मजेदार मराठी प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, हा साप कोणता आहे? तर मित्रांनो, जो तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे त्या सापाचं नाव नाग असे आहे. हा साप नाग साप आहे. दुसरा प्रश्न आहे, ही कोणती चप्पल आहे? तर मित्रांनो, या चपलेला कोल्हापुरी चप्पल म्हणून ओळखल्या जाते, त्यामुळे या चपलेचं नाव कोल्हापुरी चप्पल असे आहे. तिसरा प्रश्न आहे, हा सीन कोणत्या चि-, मराठी चित्रपटातील आहे?
तुझा हात अगदी स्पंजासारखा आहे बघ. आ, जसा काय बावल्याचाच हात. <laughs> आवडे एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
एम.
तर मित्रांनो, आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो झपाटलेला या चित्रपटातील आहे आणि हा जो सीन आहे तो त्या काळी खूप व्हायरल झाला होता. चौथा प्रश्न आहे, हा प्राणी कोणता आहे? तर मित्रांनो, जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्या प्राण्याचे नाव गेंडा असे आहे. या प्राण्याला गेंडा या नावाने ओळखले जाते. पाचवा प्रश्न आहे, या ॲपला काय म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, फेसबुक. मित्रांनो, या जे ॲप तुम्हाला दिसत आहे या ॲपला फे-, अ, फेसबुक असे म्हटले जाते. सहावा प्रश्न आहे, या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाला मारले आहे? तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबरोबर तुम्ही ओळखला असेल. या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केलेला आहे. सातवा प्रश्न आहे, हा नकाशा कोणत्या जिल्ह्याचा आहे? तर मित्रांनो, हा जो नकाशा तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे हा नकाशा पुणे या जिल्ह्याचा आहे. आठवा प्रश्न आहे, हे चिन्ह कोणत्या पक्षाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिला असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, राष्ट्रवादी. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे हे चिन्ह आहे. या पक्ष-, प्र-, पक्षाचे चिन्ह घड्याळ आहे आणि या पक्षाचे संस्थापक शरद पवार हे आहेत. नववा प्रश्न आहे, हा कोणत्या महापुरुषाचा फोटो आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वल्लभभाई पटेल. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवरती जो फोटो दिसत आहे तो वल्लभभाई पटेल यांचा फोटो आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. दहावा प्रश्न आहे, या इमारतीला काय म्हणतात? ऑप्शन आहेत Qutub Minar, Gateway of India, Hawa Mahal, Taj Mahal आणि या व्यतिरिक्त जर तुमचं काही उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.